नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनेलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता, आर्थिक वर्ष चालू झाल्यावर कोणती कागदपत्र काढायची या बाबतीत बनवला होता. त्यातलाच काही मुद्दे घे मी जाणून बुजून बाजूला ठेवले होते, कारण ते रिन्युअलचे होते, म्हणजे परत कागदपत्र काढावे म्हणजे काढावी लागत नाहीत, फक्त ती कागदपत्र बदलून घ्यावी लागतात. या बाबतीत आज आपण आता हा मुद्दा बनवतोय का किंवा व्हिडिओ बनवतोय आपण. तर हा का बनवतोय, तर हा हा व्हिडिओ काही दिव्यांग मित्रमैत्रिणींच्या उपयोगाचा असू शकतो आणि काही दिव्यांग मित्रमैत्रिणींना याचा एकही उपयोग होऊ शकत नाही असं आपण समजू शकतो, पण तरी सगळ्यांच्या उपयोगाचा असू शकतो, कारण कुठली ना कुठली एखादा मुद्दासुद्धा आपल्या उपयुक्त पडू शकतो, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे हा. तर आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर पहिला मुद्दा होता की जे मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं U D I D card काढायचं कसं किंवा handicap certificate काढायचं किंवा handicap सर्टिफिकेटसाठी नोंद कशी करायची हे सांगितलं होतं. पण ज्यांचं आहे आणि ज्यांचं प्रमाणपत्रच कसलं आहे हे माहीत नाही आपल्याला, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी आत्ता हा मुद्दा घेतोय. त्यांनी जर आपल्या प सर्टिफिकेटवर परमनंट आहे की टेम्पररी आहे हे बघितलं पाहिजे पहिला. तर ते बघितल्यानंतर जर आपलं परमनंट असेल आणि टेम्पररी या दोन फरक पहिला सांगतो आणि नंतर त्याचा उपयोग म्हणजे त्याचं क-, काय करायचं हे सांगतो. तर परमनंट म्हणजे काय, परमनंट ज्याला जन्मताच डोळे नाही आहेत, ज्याला जन्मताच एखादा हात किंवा दोन्ही हात नाही आहेत किंवा दोन्ही पाय नाही आहेत किंवा त्याला प-, लहानपणापासूनच बोलता येत नाही किंवा ऐकता येत नाही, हे जन्मताच ते असतात, त्यांना परमनंट किंवा परमनंट स्वरूपाचं कायमस्वरूपी प्रमाणपत्र दिलं जातं. आणि टेम्पररी काय, मग ज्याला पॅरालाइज झालं आहे किंवा ज्याची नंतर ॲक्सिडेंटली त्याला दिव्यांगत्व आलेलं आहे, म्हणजे त्याचा हात क-, हात कमकुवत झाला आहे किंवा पाय एखादं क-, निर्जीव झालेला आहे किंवा कमी होत चाललेला आहे किंवा नसा सुकत चाललेल्या आहेत, त्याच्या डोळ्याचे नसा सुकत जातात किंवा पायाचे हाताचे नसा सुकत जातात किंवा पॅरालिस म्हटलो मी आता तसं, किंवा कॅन्सर झालेलं किंवा एड्स झालेलं, यांना टेम्पररी दिलं जातं प्रमाणपत्र. तर ते टेम्पररी प-, प्रमाणपत्र हे पाच वर्षासाठी व्हॅलिड असतं, म्हणजे पाच वर्ष त्या सर्टिफिकेटचा आपण उपयोग करू शकतो. पण तेच परमनंटचं कायमस्वरूपी म्हणजे आपण जोपर्यंत हयात आहोत तोपर्यंत त्या सर्टिफिकेटचा उपयोग होतो किंवा त्याला आपल्याला बदलावं लागत नाही. मग हे टेम्पररी जर असेल आपलं, ते आपल्या प्रमाणपत्रावरती बघून घ्यायचं, प्रमाणपत्रावरती उल्लेख केलेला असतो टेम्पररी आणि किती दिवसासाठी किंवा किती वर्षासाठी व्हॅलिड आहे ते. मग जर तुमचं जर समजा पंचवीस सव्वीसमध्ये जर तुमचं रिन्युअल करायचं किंवा त्या पाच वर्ष संपणार असलीत किंवा तुम्ही जर वीसमध्ये काढला असाल किंवा एकोणीसमध्ये जर काढला असाल तर तुम्हाला आत्ता हे रिन्युअल वर्ष आलेलं आहे, तर ते रिन्युअल कसं करायचं, तर ते रिन्युअल करण्यासाठी तुम्ही परत स्वावलंबन वेबसाईटला जाऊन रिन्युअलचं ऑप्शन असतं, तर ते रिन्युअलचं ऑप्शन क्लिक करून तिथं माहिती भरायची. माहिती भरल्यानंतर तुमच्या डिपार्टमेंटला जाऊन म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला जिथं तुम्ही प्रमाणपत्र काढलं होतं तिथं जाऊन तुम्ही ते रिन्युअल करून घेऊन यायचं. रिन्युअल म्हणजे काय, तिथं डॉक्युमेंट जमा करायच्या, डॉक्युमेंट्स जमा करून चेकअप करायचं. चेकअप केल्यानंतर तुमचे पर्सेंटेज वाढू पण शकते आणि कमी पण होऊ शकते. समजा जर तुमचं आत्ता चाळीस टक्क्याचं म्हणजे गेल्या पाच वर्षात तुम्हाला चाळीस टक्क्याचं दिलं असेल तर तुमचं साठ टक्के पण होऊ शकतं आणि साठ टक्के चाळीस टक्क्याचं तुमचं तीस टक्क्यावर पण येऊ शकतं. आणि जर तीस टक्के आलं तर तुमचं प्रमाणपत्र हे वैध धरलं जात नाही, ते प्रमाणपत्र पत्र खराब झालं म्हणजे तुम्ही दिव्यांग नाही म्हणून समजलं जातं. त्याच्यामुळे त्या गोष्टी करून घ्यायच्या. आपण असं नाही की तुमचं प-, दिव्यांगत्व कमी होईल म्हणून तुम्ही जाऊ जाणारच नाही असं होऊ शकत नाही, कारण तुम्हाला जावंच लागणार. जर तुमचं टेम्पररी असेल तर तुम्हाला जावंच लागणार, हे गोष्ट नक्की.
तर तुम्हाला प्रोसेस कळाली असेल, स्वावलंबन वेबसाईटला जाऊन रिन्युअलचं ऑप्शन क्लिक करून तिथं फॉर्म भरायचा, तो ते फॉर्मचे जे काही प्रिंट येते तर ते प्रिंट घेऊन तिथं जायचं, डॉक्युमेंट्स आधार कार्ड वगैरे तिथं सबमिट करायचे सिव्हिल हॉस्पिटल आपले, आणि तिथं त्या तिथून आपले चेकअप्स करून बाकीचं मग नंतर आणि परत ऑनलाईन आपल्याला सर्टिफिकेट मिळून जातं. तर हे रिन्युअलची पहिली गोष्ट झाली. दुसरा म्हणजे रेल्वे पास. जर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र लोकोमोटो किंवा डोळ्याचं सोडून, डोळं मूकबधीर आणि कर्णबधीर सोडून जर तुमच्याकडे चाळीस टक्क्यावरील दिव्यांगत्व असेल तुमचं, तर तुम्हाला रेल्वे पास काढला असाल तुम्ही, आणि जरी काढला नसाल तर रेल्वे पास पण काढून घ्या. रेल्वे पास काढण्यासाठी रेल्वे जे ऑफिस असतं आपलं, रेल्वे तिकीट काढायला आपण जिथं जातो तर तिथं ऑफिस असतं, तर त्या ऑफिसमध्ये तुम्हाला रेल्वेचा फॉर्म मिळतो, तीन पानाचा फॉर्म मिळतो. आता ऑनलाईनसुद्धा चालू झालेला आहे, काही ठिकाणी ऑनलाईनसुद्धा चालू झालेला आहे, तर ते ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरू शकता. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्याची एक प्रिंट येते, प्रिंट घ्यायची किंवा त्या तीन पानाची प्रिंट घ्यायची, तिथली ती तीन पानाची प्रिंट भरायची, फोटो व्यवस्थित चिटकवायचा, सही आपली करायची. त्याला डॉक्युमेंट्स चार लागतात. जर ऑफलाईन करत असाल तर चार डॉक्युमेंट्स लागतात. एक आधार कार्ड, दुसरं एवढ handicap certificate किंवा U D I D card, तुमचं U D I D card पाहिजेच. तिसरं म्हणजे शाळा सोडलेला दाखला लागतो, आणि चौथं रेशन कार्ड लागतं, आणि पाचवं फोटो आपलं आहे. तर एवढे लागतात डॉक्युमेंट्स. तर ते नेऊन तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुमच्या जे काही डिपार्टमेंटचे हेड असतात, म्हणजे डॉक्टर जे हेड असतात त्यांची सही घ्यायच्या, शिक्का घ्यायचा त्यांचा, आणि परत येऊन रेल्वे ऑफिसला जमा करायचं. म्हणजे जिथं तिकीट काढतो तिथं जमा करायचं ते कागद, आणि त्याचं पहिल्या पानाचं ते तुम्हाला पोच देतात, त्याच्यावरती तीन महिने तुम्हाला तिकीट काढायला चालतं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओरिजिनल असतं, तर ते ओरिजिनल तयार झालं की तुम्हाला ते रेल्वे स्टेशनवरून फोन करून सांगतात की तयार झालेलं आहे, तुम्ही येऊन घेऊन जावा म्हणून. तर त्या गोष्टी असतात. ऑनलाईन केलं तर काय, ऑनलाईन पाच दिवसात मिळतं तुम्हाला, ऑनलाईनसुद्धा मिळतं ते पास आहे ते. तर ही गोष्टी करायची. आणि जर तुमचं रिन्युअल डेट आली असेल, तुम्ही जर पहिलाच काढला असेल आणि तुमचं पाच वर्षानंतर कोणाचंही असू दे, परमनंट असू दे का टेम्पररी असू दे, सगळ्यांना पाच वर्षानंतर रिन्युअल हे करावंच लागतं रेल्वे पास. त्याच्यामुळे जर रिन्युअलची डेट तुमची आली असेल पंचवीस सव्वीसमध्ये, तर ते रिन्युअल करण्यासाठी सुद्धा सेम प्रोसेस आहे. परत एकदा फॉर्म भरायचा, परत एकदा सर्जन सिव्हिल सर्जनजवळ जायचं, त्याची सही शिक्का घ्यायचा, तिथं जाऊन जमा करायचं. किंवा ऑनलाईनमध्ये रिन्युअलसुद्धा ऑनलाईन करू शकता. जसं यू डी I D कार्डचं ऑनलाईन आहे तसंच याचंही ऑनलाईन करू शकतो आपण रिन्युअल. तर ऑनलाईन रिन्युअलसुद्धा आपण करू शकतो आणि त्याचं जे काय आहे तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला पोचते आणि सगळे मिळतात. आणि त्याच्यानंतर आपण त्याचं रेल्वेचं तिकीट आपण त्यांनी काढू शकतो. जर तुमचं डेट संपली असेल तर तुम्हाला रेल्वेचं तिकीट काढता येत नाही, पण ते U D I D card जर असेल, म्हणजे डेट संपलेली असली तर सुद्धा तुम्हाला तिथं ते पेन्शन त्यांनी चालू राहते. पण इथं नाही होत तसं. रेल्वेचं तिकीट, रेल्वेचे नियम बहुत कडक आहेत, खूप कडक आहेत, त्याच्यामुळे तिथं चालत नाही. त्याच्यामुळे रिन्युअल करून घ्या. परत त्यासोबतच एस टी पासचं पण, एस टी पास तुम्ही जर काढला नसेल तर चालेल, पण काढलेला असेल तर तुम्ही पा रिन्युअल करून घ्या. जर तुमचं रिन्युअलची डेट आली असेल तर पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये रिन्युअलची डेट आली असेल तर रिन्युअल नक्की करून घ्या. कारण जर पास तुमच्याजवळ असेल तर ते रिन्युअल करून घेतला तर तुमच्यासोबत येणाऱ्याला कोणत्याही अडथळा येत नाहीत. म्हणजे जर तुम्ही दिव्यांगत्व तुमचं पासष्ट टक्क्यावरील जर तुमचं दिव्यांगत्व असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के सूट मिळणार एस टी प्रवासात आणि तुमच्यासोबत येणाऱ्याला पन्नास टक्के सूट मिळते. पण यू डी I D कार्डवरती हे कंडक्टर असतील, ते ड्रायव्हर असतील किंवा ते डेपो मास्टर असतील, हे त्या सुविधा देत नाहीत. आपण जी आर जरी दाखवला, त्यांच्या एस टी ड्रायव्हरच्या मागे जे अनाऊन्सिंग बोर्ड असतो, म्हणजे जिथं माहितीपत्रक चिटकवले असतात, तर तिथं ते आपल्या दिव्यांगांच्या बाबतीत माहितीपत्रक चिटकवलेलं असतं, पण ती वाचायची तस्तीही ते कंडक्टर किंवा ते ड्रायव्हर घेत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना कितीही सांगितलं, त्यांच्या तो त्यांच्यापुढे कितीही आपल्या तोंडाच्या वापा केल्या तरीसुद्धा त्यांना काहीही फरक पडत नाही, ते आपल्याला लाभ देत नाहीत. जसं काय त्यांचंच नुकसान होत असेल असं दा वागतात ते. त्याच्यामुळे जर रेल्वे पास असेल, एस टी पास असेल तुमच्याकडे तर काढून घ्या, नसेल तर तुमच्या मेन डेपोला जाऊन तुम्ही तेही काढू शकता, तुमच्या जवळच्या डेपोला जाऊन. ते जर तुम्ही दोघं प्रवास करत असाल तर, आणि तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र हे चाळीस टक्क्यावरील असेल तर, म्हणजे पासष्ट टक्क्यावरील असेल तर तुम्हाला पासचा उपयोग पडतो, आणि चाळीस टक्क्यावरील असेल तर तुम्हाला यू डी I D कार्डवरती तुम्ही एकटं प्रवास करू शकता. आणि अजून एक मगाशी रेल्वेचं मी जसं सांगितलं रेन्युअलचं, तर मी मूकबधीर, कर्णबधीर आणि ब्लाइंड विद्यार्थी म्हणजे डोळ्याने हँडिकॅपला का सांगितलं नाही चाळीस टक्क्यावरील, तर त्यांचं जर शंभर टक्के असेल, शंभर टक्के प्रमाणपत्र असेल तरच त्यांना रेल्वे पास मिळतो किंवा त्यांचा रिन्युअल होतो. जर तुमचं रेल्वे पास तुम्ही ज्यावेळेला काढला, म्हणजे मागे ज्यावेळेला काढला रेल्वे पास तुम्ही, त्याला तुमचं शंभर टक्के प्रमाणपत्र होतं, पण त्याला ऑफलाईन होतं, तुमचं ऑफलाईन handicap certificate होतं. पण आत्ता ऑनलाईन केला तुम्ही, online U D I D card तुमचं आलं आहे किंवा you online तुम्ही जी काही प्रोसिजर होती U D I D कार्डची हँडिकॅप सर्टिफिकेटची, आणि ते काढला आणि तुमचं जरी आता शंभरचं पंच्याण्णव जरी झालं असेल किंवा शंभरचं नव्याण्णव जरी झालं असेल तरी तुम्हाला रेल्वे पास मिळत नाही, तुमचा रिजेक्टच होतो. ऑनलाईन भरा किंवा ऑफलाईन भरा, तुम्ही रिजेक्टच होता. तुमचं जर डॉक्युमेंट्स ते जोडला असाल, तुम्ही डॉक्युमेंट्स ते जर घेऊन गेला असाल यू डी I D card ते त्याच्यावरती यू डी I D कार्डवरती पर्सेंटेज असतं, पर्सेंटेज जर शंभर टक्के तुम्ही दिव्यांग असाल डोळ्याने, शंभर टक्के मूकबधीर असाल, शंभर टक्के कर्णबधीर असाल तरच तुम्हाला ते दिलं जातं, नाही तर दिलं जात नाही रेल्वे पास किंवा रेल्वेची सुविधा दिली जात नाही. पण तसंच ते ह्याच्यात नाही आहे, एस टीमध्ये नाही आहे. एस टीमध्ये तुम्ही चाळीस टक्क्यावरील असाल तर तुम्हाला ते दिलं जातं. तर या गोष्टी होत्या. परत अजून एक म्हणजे बँक खाते मी मा-, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होते, आपल्याला लक्षात नसतं, आपल्याला आपण शाळेत असतो तेव्हा किंवा अठरा वर्षाच्या आतील असतो त्यावेळेला सुद्धा आपण एखादं आपलं जे काही, अ, बँकेत अकाउंट काढलेलं असतं ते लक्षात नसतं, तर त्यावेळेवर सुद्धा, अ, आपली पेन्शन जमा व्हायला चालू झालेली आहे. म्हणजे पेन्शन कोणत्या खात्यावरती जमा होते हे आपलं पहिला चेक केलं पाहिजे. आपल्या घरात पासबुक आपलं आहे का, किंवा एखादं स्लिप, एखादा स्लिप जरी त्या बँकेत असल्याने आपलं त्यावर नाव असेल तर त्या बँकेत जाऊन आपलं अकाउंट आहे का चेक करणं पाहिजे, केलेलं पाहिजे. कारण तुम्ही जर शेवटला जरी आधार कार्ड आता कुठल्या शेवटला अकाउंट काढलेलं त्याच्या बँकेला जरी आधार कार्ड लिंक केला असाल तरी सुद्धा पहिल्या अकाउंट अकाउंटचं आधार कार्ड लिंक केलेलं कॅन्सल होतंय असं नसतंय, त्याला सुद्धा आधार कार्ड लिंक असू शकतंय. त्याच्यामुळे तीही काळजी घ्या. तुमचे आठ दहा अकाउंट जर बँकेमध्ये असतील कोणत्या ना कोणत्या, तर ते सगळे खाते बंद करायचा प्रयत्न करा, कारण काहीही उपयोग नाही. एक किंवा दोन किंवा तीन, जास्तीत जास्त तीन बँकेत खाते असले तर बस आहे. तीन वेगवेगळ्या बँकेमध्ये खाते असले तर बस झालं. कारण उगाचच आपल्याला फिरायचं अगोदर होत नाही, बाहेर पडायचं होत नाही, बाहेर कोणाला तर घेऊन जावं लागतं किंवा कुणाच्या तर पाया पडावं लागतात. त्याच्यामुळे जर या गोष्टी केल्यानंतर बरं होईल. क-, किमान जवळच्या ज-, जवळ तीन दोन तीन बँकामध्ये खातं असेल तर उत्तम, एका दुसऱ्या बँकेमध्ये खातं असेल तर सुद्धा बास आहे. पण तरी तुम्हाला दुसऱ्या काहीतरी गरजा असतील तर तुम्ही तीन बँकेमध्ये जास्तीत जास्त ठेवू शकता. उगाचच दहा पंधरा खाते उगाचच ते जिल्हा मध्यवर्ती बँक निघतात किंवा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक निघतात किंवा महाराष्ट्र बँक, या अशा भरपूर साऱ्या बँक नॅशनलाइज बँक आहेत किंवा ते फायनान्शियल बँक असतात, या भरपूर साऱ्या बँका ते उगाचच ते येतात फ्रीमध्ये झिरो बॅलन्समध्ये अकाउंट काढून देतात म्हणून काढून देतात म्हणून आपण काढून घ्यायची नसतात खाती. तर लक्षात ठेवा, आपल्याला जे काही गरजेचं आहे तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत, उगाचच काय पण करायचं नाही. परत अजून एक म्हणजे तालुक्याला आपल्या जे काही स समाज कल्याण विभाग असतो आपल्या, तर तिथंही नाव नोंदवून घ्या किंवा तिथं नाव नोंदवलं नसेल तिथं पाच टक्केसाठी नाव नोंदवून घ्या. तिथं पण नाव नोंदवायचं प्रोसेस सोपी आहे. त्यांच्या टेबलला जायचं म्हणजे संजय समाज कल्याण आपलं टेबल असतं, समाज कल्याणच्या टेबलला जायचं, तिथं सांगायचं मी दिव्यांग आहे, माझं पाच टक्के निधी किंवा तीन टक्के निधीसाठी माझं नाव नोंद करायचं आहे. ते एक फॉर्म देतात, ते फॉर्म भरायचा, त्याला एक आधार कार्ड आणि handicap certificate आणि बँक पासबुक हे तीन कागदपत्र जोडायची आणि त्यांच्याजवळ जमा करायचं आणि त्यांच्याजवळ एक पोच घेऊन यायची, जेणेकरून तुम्हाला वर्षाकाठी काय जे काय ते दोनशे पाचशे हजार रुपये काय म मदत किंवा ते निधी जो मिळतो तर तो मिळतो आपल्याला. तसंच जिल्हा परिषदेच्या सुद्धा समाज कल्याण ऑफिसला आहे, तिथं सुद्धा तुम्ही तेच करू शकतायसा, ते सुद्धा करू शकतो आपण. परत अजून तुमचं जर लग्न झालं असेल, लग्न होऊन एक दोन चार वर्ष पाच वर्ष झाले असतील आणि तुम्ही अजूनपर्यंत जे लग्न प्रोत्साहन भत्ता, विवाह प्रोत्साहन भत्ता जो जिल्हा परिषदकडून आपल्याला मिळतो तर तो घेतला नसेल तर तुम्हाला घ्यायला चालतो. असं नाही की तुमचं चार पाच वर्ष झालेले आहेत आणि लग्न घ्या, लग्नाचा जो काय पन्नास हजार निधी मिळतो तर तो पन्नास हजार निधी मिळ मिळणारच नाही असं नाही आहे, तर तो मिळतो, तो तुम्ही घेऊ शकता. दहा वर्षापर्यंत ते चालतं, तर ते म्हणजे लग्न झाल्यापासून दहा वर्षापर्यंत चालतं, एकदाच मिळतो. मग नाहीतर गेल्या वर्षी घेतले असाल तुम्ही, गेल्या वर्षी किंवा दोन वर्षामागे घेतला असेल आणि आत्ता जाल तिथं भरून फॉर्म भरून हे करला तर तसं नसतं. आत्ता तुम्ही जर घेतला नसाल मागे तर तुम्हाला घ्यायला येतं ते, म्हणजे पहिल्यांदा लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा, आणि आत्ता जरी लग्न झालं असेल तर ते सुद्धा करून घ्या, त्याची सुद्धा फॉर्मॅलिटी करून घ्या. विवाह नोंदणीचं ग्रामपंचायतीत विवाह नोंद केलेलं सर्टिफिकेट असतं ते तुमचं जे काही तुमच्यासोबत म्हणजे साक्षीदारांची सही वगैरे फॉर्म भरायचा असतो, फॉर्म भरून तो तिथं समाज कल्याण विभागाला आपल्या जाऊन जमा केला विवाहाचं तिथं, तर तिथं जमा केला की तुमचं पंचवीस हजार बाय पोस्ट म्हणजे पोस्टाच्या खात्याकडून येतात आणि पंचवीस हजारचा चेक आपल्याला धनादेश दिला जातो. तर त्या गोष्टी करून घ्या. बाकीच्या आणि काही रिन्युअल करायचे असतील तर ते डॉक्युमेंट्स तुमचे पॅन कार्ड असेल किंवा तुमचं आधार कार्ड हे सुद्धा रिन्युअल करून घ्या. ए टी एम कार्ड तुमचं बँक पासबुकचं जर ए टी एम कार्ड जर तुमचं रिन्युअल आलं असेल किंवा एक्सपायरी डेट आली असेल तर ते सुद्धा रिन्युअल करून घ्या. या गोष्टी होत्या, तर या गोष्टी नक्की करून घ्या. अजून कोणती गोष्ट अडकली असेल, आणि अजून एक म्हणजे पेन्शन, पेन्शनचं खूप सारे विचारतायत, तर पेन्शन सगळ्यांची हळूहळू येत आहे, फक्त कुठल्या खात्यावरती येत आहे ते मी न सांगू शकणार, कारण डी बी टी चालू झालेलं आहे. आधार कार्ड मगाशी बोलल्याप्रमाणे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे किंवा त्या आधार कार्ड तिथं नंबर टाकून बघतायत कुठं जिथून डी बी टी आपल्याला पैसे पाठवतायत तिथून, तर तिथं ते बघतायत आधार कार्डच्या वरती पाठवलं जातं, त्यामुळे आधार कार्डला जे काही वरती पहिले एक अकाउंट नंबर दिसतं तर त्या अकाउंटला ते जातं. आणि अजून एक हयातीचा दाखला आता द्यावा लागत नाही, वर्षाला हयातीचा दाखला द्यावा लागत नाही, त्याच्यामुळे जर संजय गांधी ऑफिस मागत नसेल तुमच्या हयातीचा दाखला किंवा बँक मागत नसेल तर द्यायचं गरज नाही, आपण स्वतःहून जायची काही गरज नाही आहे. जर ते मागत असतील तरच द्यायचं असतं आणि आपल्याला वैयक्तिक आपल्याकडून एकट्याकडून मागत नाहीत, ते सगळ्यांकडून मागितलं जातं. ज्या ज्या जिथं संजय गांधीचं ऑफिस आहे तिथं जितक्या दिव्यांगांची नोंद आहे तर त्या सगळ्यांच्याकडून ते हयातीचा दाखला मागितला जातो किंवा उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला एका वर्षात जमा करावा लागत नाही, उत्पन्नाचा दाखला तीन वर्षातून एकदा जमा करायचा आहे म्हणून सांगितलेला आहे. ज्यावेळेला हसन मुश्रीफजी समाज कल्याण मंत्री होते त्यावेळेला त्यांनी निर्णय काढलेला आहे, त्यावेळेला त्यांनी जी आर काढलेला आहे. त्याच्यामुळे दरवर्षी आता उत्पन्न दाखला द्यावा लागणार नाही, एवढं लक्षात घ्या. उगाचच उत्पन्न काढायचा उत्पन्न दाखला आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे, पण तो कशासाठी कॉलेजला लागू शकतो किंवा तो मग नोकरीसाठी लागू शकतो, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब्स येतात किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या काय आता नवीन झेरॉक्स मशीनचं असू दे किंवा लॅपटॉप किंवा काही पण योजना येतील तर त्याला त्यावेळेला ते उत्पन्न दाखला लागणार आहे. त्याच्यामुळे उत्पन्न दाखला पण काढून ठेवा. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल किंवा व्यवसाय करून लोन काढायचं असेल, कर्ज काढायचं असेल व्यवसायाच्या याच्यावरती, तर शॉपॅक कार्ड असेल किंवा श शॉपॅक लायसन असेल किंवा तुमचं फूड लायसन, जर फूड फूड व्यवसाय करायचा असेल तर फूड लायसन काढून घ्या, किंवा मग तुमचं दुसरे कुठले व्यवसाय करायचे असेल तर त्याचेसुद्धा लायसन वेगवेगळ्या पद्धतीने मिळतात तुम्हाला, तर ते काढून घ्या. ते पण काढून घेण्याचा प्रयत्न नक्की करा तुम्ही. शॉपॅक कार्ड काढला की तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे लोन मिळायला मदत पडते, कारण शॉपॅक कार्ड म्हणजे आपलं व्यवसाय नो व्यवसायाची नोंद आपली होते, तर ती केंद्राकडे वे नोंद केलेली चांगली असेल, महाराष्ट्रापेक्षा केंद्राकडे नोंद केलेली चांगली असेल, कारण सगळं अप टू डेट राहतं आणि त्याच्यावर आपल्याला योजनांचा फायदा घेण्याला, सबसिडीचा फायदा घेण्यासाठी मदत ही नक्की होते आपल्याला. या गोष्टी नक्की करून घ्या. फक्त मला एक शेवटला विचारायचं होतं की माझे व्हिडिओज खूप फास्ट होतात का, म्हणजे मी फास्ट खूप बोलतोय का? जर बोलत असेल तुम्हाला समजत नसेल तर ते सम नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण काय होतंय एकच प्रश्न तुम्ही प्रत्येक व्हिडिओ खाली विचारताय, म्हणजे माझं एक तर माझं काहीतरी चुकत असेल किंवा तुमच्या ऐकण्यात चुकी होत असणार आहे किंवा माझ्या सांगण्यात काहीतरी चुकी होत असणार आहे. मी सांगून पण तुम्हाला लक्ष देत नाही आहे, म्हणून मी फक्त हे सांगतोय, मी फक्त तुमच्या कानावरती घालतोय की मी खूप फास्ट बोलतोय का. खा जर फास्ट बोलत असेल तर तसंच सांगा, मी हळू स्पीड त्याची कमी करेन. फक्त काय होतंय व्हिडिओ जरा लांबडा व्हायला बघायला लागला आहे, जास्त मोठा व्हायला लागला बघायला आहे, त्याच्यामुळे फास्ट सांगतोय जेणेकरून कमीत कमी मिनिटामध्ये व्हिडिओ पूर्ण केला जाईल. मला असं नाही आहे की व्हिडिओ खूप मोठाच केला पाहिजे, पण तुमचं जर मत असेल सविस्तर सांगावं, मी सविस्तर सांगणार आहे. तुम्ही जरी काय म्हटला काही म्हणजे मग सांगू नको सविस्तर किंवा काही वगैरे म्हटला तरीसुद्धा मी सविस्तर सांगणारच आहे, त्याचा भाग नाही आहे तो. पण कसं आहे की जरा फास्ट स्पीड, माझ्या बोलण्याची स्पीड जरा जास्त आहे, त्याच्यामुळे जर सांगा, तुम्हाला जर काही वाटत असेल तर सांगा नक्कीच. अजून एक म्हणजे आपण एक गोष्ट सुरू करायची ठरवलेली आहे, तर त्याच्या बाबतीत मी एक शॉर्ट टाकतोय, शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे किंवा टाकला टाकलं पण असेल तर त्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा मला व्हॉट्सअपला मेसेज करून सांगा तुम्ही की तुम्हाला काय वाटतं की मी ती गोष्ट सुरू करावी की नको, आपण सुरू केली पाहिजे की नको केली पाहिजे. जर तुमचा प्रतिसाद चांगला आला, तुमचा प्रतिसाद योग्य आला तर आपण ती गोष्ट सुरू करूया, नाहीतर नाही. त्याच्या बाबतीत एक म्हणजे कल्पना छोटीशी देतो की आपलं आपण एक म्हणजे दिव्यांग जीवनसाथी जो म्हणजे मिळवण्यासाठी किंवा आपल्याला भेटण्यासाठी आपण एक काहीतरी पाऊल उचलले पाहिजेत का? याच्या बाबतीत तुमचं मत काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आणि हे मुद्दे मी आता जे काही डॉक्युमेंट्सचे सांगितले किंवा काय सांगितले यातले माझे काय चुकीचं आहे का, काय बरोबर आहे का, किंवा मी काय चुकीची माहिती देतोय का, ते जर तुम्हाला वाटत असेल मी जर चुकीची माहिती देतोय तर तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.